म्हैसाळ गर्भपात प्रकरणी P C P N D टीच्या अहवालावरती केंद्रीय पथकानं ताशेरे ओढले आहेत. मिरज म्हैसाळ गर्भपात प्रकरणी डॉक्टर खिद्रापुरे याला आरोपी करून या प्रकरणात सहभागी असलेल्या आणखी काही डॉक्टरांबाबतच्या साधी चौकशीही P C P N D T या समितीनं केली नाही. मयत स्वाती दमदाडे ही अशक्तपणामुळे मयत झाल्याचा सांगली शासकीय रुग्णालयानं प्राथमिक अहवाल दिला होता. या प्रकरणी मयत स्वाती जमदाडे हिच्या माहेरच्या नातेवाईकांनी आवाज उठवला. यानंतर ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी केली. या प्रकरणी डॉक्टर खिद्रापुरे याच्यासह बारा आरोपींना अटक केलं होतं. पण म्हैसाळमध्ये डॉक्टर खिद्रापुरे याच्यासोबत आणखी काही डॉक्टर हा गर्भपाताचा व्यवसाय चालवत होते. त्यांच्यावरती कोणतीही कारवाई P C P N D T समितीनं केली नाही. सांगली गुंडा स्क्वॉडनं म्हैसाळ येथील एका घराजवळ एक्सरे मशीन कडब्यामध्ये लावून ठेवलेली शोधून काढली. ही एक्सरे मशीन कोणत्या डॉक्टरांची आहे ते अद्याप कळलं नाही. अशा अनेक डॉक्टरांना P C P N D T समितीनं पाठीशी घातलं आहे. त्यामुळं केंद्रीय पथकानं मिरज व म्हैसाळ येथे छापे टाकलेत व समितीच्या अहवालावरती ताशेरे ओढले आहेत.